श्री स्वामी समर्थ मंडळी, मी संगीता माझ्या चॅनलमध्ये मी तुमच्या सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. दीप अमावस्येला कणकेचा एक दिवा पितरांसाठी का लावला जातो, जाणून घ्या त्याचं कारण आणि महत्त्व. यंदा 4 ऑगस्ट रोजी आषाढ अमावस्या आहे. तिलाच दीप अमावस्या किंवा दिव्यांची आवस असे म्हणतात. या दिवशी देवघरातील दिवे स्वच्छ उजळून सायंकाळी एका पाटावर मांडून रांगोळी काढून यथासांग पूजा केली जाते. या पूजेला कणकेच्या दिव्यांचाही नैवेद्य दाखवला जातो. तसे करणे हे या परंपरेचा एक भाग आहे. परंतु अनेकांना प्रश्न पडतो की हा दिवा दीपपूजेसाठी असतो की पितरांच्या पूजेसाठी असतो, त्यामागील शास्त्र काय आहे ते जाणून आपण घेऊया. अमावस्येच्या तिथीला पितरांचे स्मरण करून त्यांना नैवेद्य दाखवला जातो, तसेच दानधर्म केला जातो. प्रत्येक अमावस्येचे वेगवेगळं वैशिष्ट्य आहे आणि त्याचप्रमाणे आषाढ अमावस्याला दिव्यांच्या पूजनाचे खूप महत्त्व आहे. ही पूजा म्हणजे येणाऱ्या श्रावणाच्या स्वागताची जणू तयारीच असते. अशा उत्सव प्रसंगी कणकेचा दिवा, ज्वारीचा दिवा आणि ज्वारीचा दिवा करून तो दक्षिण दिशेला लावला जातो. हा दिवा दीपपूजा आणि पितरांची पूजा असे दोन्ही हेतू साध्य करतो. दीप अमावस्येनिमित्त या दिव्यांची पूजा करून तो दक्षिण दिशेला ठेवल्यामुळे या दिशेनं यमसदनी जाणाऱ्या पितरांना प्रकाशाची वाट दर्शवली जाते. तसेच किडा मुंगीच्या रूपाने दिव्यापाशी गोळा होणारे जीव ते कणकण खाऊन तृप्त होतात आणि हे अप्रत्यक्ष अन्नदानाचे स्वरूप आहे. म्हणून हा दिवा गुळाच्या पानात बनवल्याने इतका चविष्ट बनतो की नैवेद्य म्हणून तो जेवताना पानात वाढलासुद्धा जातो. मनुष्याला सण वार वेग वेळ लक्षात राहणार नाहीत, परंतु पोटातून गेलेला मार्ग तो सहसा विसरतच नाही. कणकेचे दिवे या सणाची ओळख बनून प्रतिवर्षी आपल्याला या परंपरेची आठवण करून देतात. सर्वसामान्य घरातले लोकही या पदार्थाचा आस्वाद घेऊ शकतात. एवढा तो बनवणे सोपे आणि बिनखर्चिकसुद्धा आहे. या दिव्यात साजूक तूप घालूनसुद्धा खाल्ले असता त्याची चव आणखीन छान लागते. हे दिवे आपल्याला एवढे आवडतात तर ते खाऊन आपले पितर आणि अन्य सूक्ष्मजीव जीवाणू का बरे तृप्त होणार नाहीत? यासाठीच दीपा अमावस्येला कणकेच्या दिव्याचे प्रयोजन केले जाते.
आता कसे? पाव वाटी गूळ बुडेल एवढे पाणी घेऊन गूळ पूर्ण वितळून घ्यावा. एक वाटी कणिक अर्थात गव्हाचे पीठ घेऊन त्यात चिमूटभर मीठ आणि 2 चमचे तूप आणि 2 चमचे तूप कणकेत एकत्र करून गरज लागेल त्याचप्रमाणे गुळाचे पाणी टप्प्याटप्प्याने घालून कणिक तिंबून घ्यावी. त्याचे पुऱ्यासाठी करतो तेवढे गोळे करून त्यांना दिवा पंतीचा आकार द्यावा. त्यांना दिवापंतीचा आकार द्यावा आणि एका चाळणीला तेलाचा किंवा तुपाचा हात लावून त्यात दिवे ठेवावे. एका मोठ्या पातेल्यात पाणी घेऊन त्यावर अलगद राहील अशा बेताने चाळणी ठेवावी आणि वर ताट ठेवून पातेले झाकावे. हे दिवे इडली पात्रातही तुम्ही करू शकता. जवळपास 20 मिनिटे दिवे शिजू द्यावेत. मग गॅस बंद करून दिवे थोडे गार झाल्यावर त्यात साजूक तूप घालून खावावेत आणि पितरांना एक दिवा नक्की दीपदान करावा.